नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल चायनीज पकोडे. आज आपण घरच्या घरी सिंपल पद्धतीने चायनीज पकोडे बनवणार आहोत, त्यामुळे आपल्याला हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये जाण्याची गरज नाही. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. चायनीज पकोडे बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 100 ग्रॅम पत्ताकोबी चॉप करून घेतलेली आहे. त्यासोबतच 1 वाटी मैदा, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर, 1 चम्मच डार्क सोया सॉस, 2 चम्मच शेजवान चटणी, 1 चम्मच रेड चिली सॉस, 2 चम्मच टोमॅटो केचप, 2 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट, 1 चम्मच ग्रीन चिली सॉस, 1 कांदा चॉप करून घेतला, 1 वाटी गाजर चॉप करून घेतले बारीक, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच ब्लॅक पेपर पावडर, 1 चम्मच व्हाईट विनेगर, 4 हिरव्या मिरच्या चॉप करून घेतल्या. इथे टोमॅटो रेड फूड कलर घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चम्मच ऑर्गॅनो, अर्धा चम्मच रेड चिली फ्लेक्स, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, अर्धी वाटी बीन्स घेतलेले आहे कट करून, अर्धी वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर. चायनीज पकोडे बनवण्यासाठी प्रथम आपल्याला चायनीज पकोड्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये पत्तागोबी घेतली. आता यामध्ये बारीक कट केलेली बीन्स ॲड करून घेऊया. त्यानंतर कांदा ॲड करायचा, गाजर, चॉप केलेली हिरवी मिरची, ब्लॅक पेपर पावडर, विनेगर, चवीनुसार मीठ. त्यानंतर या प्लेटमध्ये असलेले ऑर्गॅनो, रेड चिली फ्लेक्स, लाल मिरची पावडर ॲड करून घेऊया. Dark soya sauce, green chilli sauce, Schezwan chutney, red chilli sauce, tomato ketchup, अद्रक लसूणची पेस्ट, बारीक चॉप केलेली कोथिंबीर. त्यासोबतच फूड कलर पण ॲड करून घ्यायचा इथे. आता हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने एकदा मिक्स करून घेऊया.
हे बघा, पत्ताकोबीमध्ये मी सर्व साहित्य मिक्स करून घेतलेले आहे. आता यामध्ये कॉर्नफ्लॉवर ॲड करून घेऊया. कॉर्नफ्लॉवर पण एकदा मिक्स करून घ्यायचा सर्व साहित्यामध्ये. आता यासोबतच मैदा पण ॲड करून घेऊया. इथे मैदा आपल्याला थोडा थोडा करून ॲड करायचा आहे. राहिलेला मैदा पुन्हा ॲड करायचा आणि एकदा पूर्ण साहित्य मिक्स करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे चायनीज पकोड्यासाठी लागणारे बॅटर आता रेडी आहे. तुम्ही बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी. आता आपलं बॅटर रेडी आहे पकोडे बनवण्यासाठी. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण चायनीज पकोडे तळायला सुरुवात करूया. त्यासाठी मी ऑइल ठेवलं होतं कढईमध्ये गरम करण्यासाठी. इथे आपलं ऑइल पण छान गरम झालेलं आहे. प्रथम हात थोडेसे ओले करून घ्यायचे अशा प्रकारे, म्हणजे आपलं बॅटर हाताला चिकटत नाही. आणि अशा प्रकारे छोटे छोटे चायनीज पकोडे तयार करून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तुम्ही मोठ्या साईजचे पण तयार करू शकता. इथे मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. हाय फ्लेमवर अजिबात पकोडे तळायचे नाही. हाय फ्लेमवर तळले तर लवकर ब्राऊन कलर होतो पकोड्यांचा आणि मधातून ते कच्चेच असतात. आता आपण हे पकोडे हलवून घेऊया, म्हणजे सर्व साईड व्यवस्थित तळल्या जाईल. इथे आपल्याला छान कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे पकोडे. पकोडे जळणार नाही याची काळजी घ्यायची, त्यामुळे सतत हलवत राहायचं.
हे बघा, इथे आपली एक बॅच रेडी झालेली आहे चायनीज पकोड्याची. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे. आता आपण हे चायनीज पकोडे ऑइलमधून बाहेर काढून घेऊया आणि राहिलेले सर्व याच पद्धतीने तळून घ्यायचे. इथे एक बॅच तळण्यासाठी मला 3 ते 4 मिनिटं लागलेली आहे मीडियम फ्लेमवर तळून घेतल्यामुळे. हे बघा, अशा प्रकारे आपले सर्व चायनीज पकोडे तयार झालेले आहे. तुम्ही हे चायनीज पकोडे शेजवान चटणी किंवा टोमॅटो केचप सोबत सर्व करू शकता. हे बघा किती छान पकोडे तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी कुरकुरीत चायनीज पकोडे तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.